आता 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र भरण्याची तारीख सुरू होत आहे आणि बार्शी नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया अगदी जोरदार होणार आहे. तर या ठिकाणचा रुजू झाल्यानंतरचा हा पहिलाच अनुभव आहे आपला. तर इथली कार्यप्रणाली कशा पद्धतीने असेल निवडणूक प्रक्रियेची, काय सांगाल याबद्दल?
थोडक्यात निवडणुकीचा कार्यक्रम आहे त्यानुसार 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत हे नॉमिनेशन स्वीकारण्यात येणार आहेत. ते नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत. त्यानंतर साधारणतः 18 तारखेला या ठिकाणी सर्व अर्जांची, प्राप्त नामनिर्देशन पत्रांची छाननी होणार आहे आणि हे छाननी होऊन जे विड्रॉलचा असेल, माघार घेण्याची मुदत हे 19 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत या ठिकाणी अर्ज माघार घेण्याची मुदत असणार आहे. तसेच जे निवडणूक चिन्ह वाटप आहे ते देखील 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाचा जो कालावधी आहे तो आहे 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाचा अधिकार सर्व मतदारांनी बजवावा असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो. तसंच या ठिकाणी मतदान ते जे झालं असेल त्याच्यावरती मतमोजणी आणि निकाल हा 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीची कारवाई सुरू होणार आहे. यामध्ये सर्व मतदारांना मी आवाहन करेन की सर्वांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपला मतदानाचा हक्क बजवावा. प्रशासन आपल्याला सर्वतोपरी सहकार्य करण्यास किंवा आपली सर्व व्यवस्था, मतदान केंद्र असेल किंवा सर्व मतदार यादीचा कार्यक्रम असेल, हा विहित वेळेत पूर्ण करण्यासाठी तत्पर असेल.